नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news. आदर्श कॉलेज VITA येथे पोलीस दादा दिदी या संकल्पनेतून विद्यार्थ्यांना समुपदेशनाचा कार्यक्रम उपविभागीय पोलीस अधिकारी VITA विभागाचे विपुल पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी विद्यार्थ्यांसह शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन केलं. यामध्ये प्रामुख्याने शालेय शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांनी WhatsApp, Facebook, Instagram, social media, share chat यांचा कमीत कमी वापर करावा, शालेय शिक्षणापुरताच मर्यादित वापर करावा, कसल्याही प्रकारचे व्यसनाच्या आहारी जाऊ नये, अशा विविध विषयावर सविस्तर मार्गदर्शन करून महिलांबाबतीतही घडणाऱ्या गुन्ह्याबाबत व त्यांच्या कार्यवाहीबाबत तसेच नवीन कायद्याविषयी थोडक्यात माहिती दिली. आपणास कोणत्याही प्रकारची अडचण असल्यास आम्हाला फोन करावा अथवा शिक्षकांना सांगावे, पालकांना सांगावे, तसेच डायल एकशे बारावरती फोन करून कळवावे, असेही आवाहन यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमास विद्यार्थी, कॉलेजचे उपप्राचार्य डी डी शिंदे यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. Ramesh Jadhav, seven star news, Vita.